बोल ना, क्या गांड फट गया? रुका इधर.
जब से बात कर रहा हूँ,
क्या बोला राज ठाकरे को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ? पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग का गांड मारता हो. क्या बोला तू? राज ठाकरे का क्या बोला?
हाँ, चल ठीक है, हाँ, पड़ गया.
बोल ना, क्या गांड फट गया? बोल बोल.
तू क्या बोला?
रिक्षा नंबर ही लेते रुक. हा, राज ठाकरेला टीव्ही देत होता. आता आता व्हिडिओ चालू केला तर त्याची गांड फाटली आहे.
जब से बात करो, खाली बोले.
तुम्ही काही कुठे राहतो?
तू क्या बोले पहले बता. तू बोला क्या?
तू तू साहेबाला काय बोललो?
तू तू भी क्या बोला?
साहेबाला काय बोलला?
काय बोला तुम्ही?
राज ठाकरेला राज ठाकरे को गाली दे रहा काय?
नाही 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 काय बोला काय तू काय बोला तुम्ही? हाँ.
तू गेला आता.
नाही.
जय महाराष्ट्र. मी अनिश खंडागळे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक. अ, आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो, राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा. ह्याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राजसाहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब, मला माफ करा.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
पाया पडतो.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलट.
पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय रिक्षावाल्यांची मुजोरी, राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा, मराठी भाषेत बोल यावरून वाद, मनसे सैनिकांनी चांगलाच चोप दिला. आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवावे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा. धन्यवाद.